काल भैरव जयंती दोन हजार चोवीस माहिती व पूजा विधी. तारीख व तिथी. तिथी सुरुवात बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटे वाजता. तिथी समाप्त तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटे वाजता. पूजा दिवस बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार. काल भैरव जयंतीचे महत्त्व. काल भैरव हे भगवान शिवाचे उग्र रूप आहे. या दिवशी त्यांची आराधना केल्याने भीती, संकटे आणि शत्रू नष्ट होतात. या दिवशी साधक भक्तांसाठी विशेष आहे, कारण ते आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी उपासना करतात. पूजा विधी. पूजा विधी एक. स्नान आणि स्वच्छता. सकाळी किंवा संध्याकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. पूजा स्थळ स्वच्छ करून तयार करा. दोन. पूजा साहित्य. गंगाजल, पांढऱ्या फुलांची माळ, कापूर, तिळाचे तेल, सुपारी, मिठाई, नैवेद्य, पान, नारळ, धूप आणि दिवा. तीन. मंत्रजप व स्तोत्र. ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. भैरव अष्टकम किंवा काल भैरव स्तोत्राचे पठन करा. काल भैरव अष्टकम, कालभैरवाष्टकम भगवान काल भैरवाला समर्पित एक अति प्रभावी स्तोत्र आहे, ज्याचे रचयिता आदि शंकराचार्य मानले जातात. हे स्तोत्र भगवान काल भैरवाची स्तुती आणि त्यांच्या कृपेसाठी प्रार्थना करण्यासाठी उपयोगी आहे. कालभैरवाष्टकम देवराज सेव्यमान पावनांघ्रिपंकज व्याल्यज्ञसूत्रमिंदुशेखर कृपाक्रम नारदादियोगिवृंदवंदित दिगंबरम काशिकापुराधिनाथ कालभैरव भजे एक. भानुकोटिभास्वर भवाब्धितारक परम नीलकंठमीप्सितार्थदायक त्रिलोचन कालकालमंबुजाक्षमक्षशूलमक्षर काशिकापुराधिनाथ कालभैरव भजे दोन. शूलपाशदंडपाणिमादिकारण श्यामकायमादिदेवमक्षर निरामय भीमविक्रमं प्रभुं विचित्रतांडवप्रिय काशिकापुराधिनाथ कालभैरव भजे तीन. भुक्तिमुक्तिदायक प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सल स्थित समस्तलोक विग्रहं विनिकवण्मणिप्रभासंजितांघ्रिपंकजं काशिकापुराधिनाथ कालभैरव भजे चार. धर्मसेतुपालक त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचक सुशर्मदायक विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभितांघ्रिकमल काशिकापुराधिनाथ कालभैरव भजे पाच. रत्नपादुका प्रभाभिरान्पाद्युग्मक नित्यमद्वितीयमिष्टदैवत निरंजन. मृत्युदर्पनाशन करालदंष्ट्रमोत्सव. काशिकापुराधिनाथ काल भैरव भजे सहा. अट्टहास भिनिर्गलत समस्त भूतसंहतीम. दृष्टिपातनष्ट पाप जालमुग्र शासन. अष्टसिद्धिदायक कपालमालिकाधरं. काशिकापुराधिनाथ काल भैरव भजे सात. भूतसंघनायक विशालकीर्तिदायक. काशीवासलोक पुण्यपाप शोधक विभू. नीतिमार्ग कोविद पुरात्न जगत्पतीम. काशिकापुराधिनाथ काल भैरव भजे आठ. फलश्रुती कालभैरवाष्टक पठन्तीये मनोहर. ज्ञानमुक्तिसाधन विचित्र पुण्यवर्धन. शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशन. ते प्रयांती कालभैरवांघ्रिसन्निधिं ध्रुव. इति कालभैरवाष्टकम संपूर्ण. या स्तोत्राचे पठण भक्तांमध्ये शांती, सौख्य आणि भयमुक्ती प्रदान करते. चार. दीपप्रज्वलन. तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करा. पाच. नैवेद्य. नैवेद्य दाखवून काल भैरवाला प्रसन्न करण्यासाठी पानसुपारीसह नारळ अर्पण करा. सहा. आरती. आरतीने पूजा पूर्ण करा आणि संकट दूर करण्याची प्रार्थना करा. शुभ मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटे ते आठ हा वेळ सर्वात शुभ मानला जातो. काल भैरव कथा. पुराणानुसार ब्रह्मदेवाने आपल्या अहंकारामुळे महादेवाचा अपमान केला. यामुळे रुद्राने काल भैरव या उग्र रूपाचा अवतार घेतला. भैरवाने ब्रह्मदेवाचा अहंकार नष्ट केला आणि सत्याचा मार्ग दाखवला. यावरूनच भैरव हे न्यायाचे देव मानले जातात. काल भैरव कथाचे सविस्तर वर्णन. काल भैरवचा जन्म कसा झाला? काल भैरव हे भगवान शिवाचे एक उग्र रूप आहे. ब्रह्मवैवर्त पुराण आणि शिवपुराणात त्यांच्या उत्पत्तीची कथा सांगितली आहे. एका वेळेस ब्रह्मदेवाला वाटले की ते सृष्टीचे सर्वश्रेष्ठ निर्माता आहेत आणि त्यांची सत्ता सर्वत्र आहे. अहंकाराने भरलेले ब्रह्मदेव भगवान शिवाचा अपमान करू लागले. त्यांनी शिवशक्तीचा उपमर्द करण्याचा प्रयत्न केला. शिवशक्तीला अवमान सहन झाल्याने भगवान शिवाने आपल्या तिसऱ्या नेत्रातून उग्र स्वरूप घेतले, ज्याला काल भैरव म्हटले गेले. कथेसंबंधी मुख्य घटना. एक. ब्रह्मदेवाच्या अहंकाराचा नाश. ब्रह्मदेवाने स्वतःला सर्वोच्च देव मानण्याचा प्रयत्न केला. शिवशक्तीने काल भैरवाला उत्पन्न करून ब्रह्मदेवाचा अहंकार नष्ट केला. काल भैरवाने ब्रह्मदेवाच्या पाचव्या डोक्याचा नाश केला, ज्यामुळे ब्रह्मदेवाला त्यांचा चूक झाल्याचे जाणवले. दोन. काल भैरवाचे ब्रह्महत्येचे पाप. ब्रह्मदेवाचे पाचवे डोके तोडल्यामुळे काल भैरवाला ब्रह्महत्येचे पाप लागले. या पापाच्या निवारणासाठी त्यांनी काशी नगरीत जाऊन प्रायश्चित्त केले.
तीन. काशी नगरीचे रक्षण. काल भैरवाला काशी नगरीचे रक्षणकर्ते मानले जाते. तेथे त्यांनी आपले पाप दूर करून भक्तांचे रक्षण करण्याचा प्रण घेतला. काल भैरवाचे महत्त्व. एक. धर्माचा संरक्षक. काल भैरव हे धर्म, सत्य आणि न्यायाचे प्रतीक आहे. ते अन्याय करणाऱ्यांचा नाश करतात. दोन. भीतीचा नाश. भक्तांच्या जीवनातील संकटे, भय आणि अडचणी दूर करण्यासाठी भैरवाची उपासना केली जाते. तीन. नकारात्मक शक्तींचा नाश. काल भैरवाला नकारात्मक ऊर्जा, भूतप्रेत आणि दुष्ट शक्तींचा नाश करणारा देव मानले जाते. कथा व शिकवण. काल भैरवाच्या कथेतून आपल्याला शिकवण मिळते की अहंकार हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू आहे. सत्याचा आणि धर्माचा मार्ग सोडून अहंकाराचा मार्ग स्वीकारल्यास विनाश अटळ आहे. त्याचप्रमाणे संकटांच्या काळात आपण आत्मविश्वासाने आणि धैर्याने मार्गक्रमण करावे. शिवशक्तीची उपासना केल्याने भय आणि अडचणी नष्ट होतात. भक्तांना प्रोत्साहन. या दिवशी काल भैरवाची कथा ऐकून किंवा वाचून त्यांचे ध्यान केल्याने आत्मशांती आणि सुखप्राप्ती होते. सूचना: या दिवशी पवित्रता राखा, व्रत ठेवा आणि फळाहार करा. रात्रौ भैरवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतल्यास विशेष फल प्राप्त होतो. संकटे टळोत आणि सुखसमृद्धी लाभो.